नमस्कार. आपल्या स्वप्नपूर्तीकरता आपली विचारधारा पूरक आहे की नाही हे आपण बघतोय, हे जाणून घेतोय. मागच्या वेळेला आपण जाणून घेतलं कन्फ्युजन कसं काय आपल्याला गोंधळ करतो मनाचा. त्याचप्रमाणे आज आपण जाणून घेणार आहोत प्राधान्यक्रम हा किती आवश्यक आहे. प्राधान्यक्रम म्हणजे प्रायोरिटी सेटिंग. आता प्राधान्यक्रम आणि प्रायोरिटी सेटिंग हे डिटेलमध्ये जाणून घेण्यासाठी आपण एक उदाहरण बघूया. समजा तुम्हाला एखादी जॉब ऑफर आलेली आहे किंवा करिअरमध्ये एखादी सुंदर संधी आलेली आहे, तर ती घ्यायची का नाही ह्याचा जर निर्णय तुम्हाला घ्यायचा असेल आणि त्याच्यामध्ये तुमची काही स्वप्न पूर्ण होत आहेत हे तुम्हाला कळलं असेल, तर पहिल्यांदा काय करायचं असेल तर त्याच्याकरता तुम्हाला प्रायोरिटी सेट करायला लागतील. म्हणजे तुमची प्रायोरिटी काय आहे सध्याच्या या आत्ताच्या या क्षणी? प्रायोरिटी काय आहे? पैसा मिळवणं ही प्रायोरिटी आहे का ते जे काही प्रगती होणार आहे करिअरमध्ये त्याची ती तुमची प्रायोरिटी आहे का घरामध्ये तुम्हाला वेळ देणं गरजेचं आहे ती तुमची प्रायोरिटी? ह्या सगळ्या Priorities तुम्हाला क्रमवार व्यवस्थित मनामध्ये अरेंज करायला लागतील, नाहीतर कागदावर शांतपणे लिहून काढायला लागतील. त्यामुळे जेव्हा माझ्याकडे कोणी जॉब करता, करिअर करता गायडन्स घ्यायला येतं, तेव्हा मी पहिल्यांदा त्यांना सांगते की तुम्ही यायच्या आधी मुळामध्ये ह्या सगळ्या प्रायोरिटीजची क्लॅरिटी घेऊन माझ्याकडे या, आणि जेणेकरून तुम्हाला तुमचेच कळेल की मला नक्की आता प्राधान्यक्रम कशाला द्यायचा आहे. कारण जर प्रायोरिटी क्रम चुकला तर आपल्या स्वप्नांपासून, आपल्या स्वप्नपूर्तीच्या आनंदापासून आपण लांब जाणार हे नक्कीच. कारण प्रायोरिटी चुकली तर आपला मार्ग चुकतो, मार्ग चुकला तर आपली एनर्जी वाया जाते आणि मनामध्ये जे काही ताण निर्माण होतात, गोंधळ निर्माण होतो तो वेगळाच, प्रयत्न फुकट जातात, असाही अनुभव आपल्याला येतो. म्हणून प्रायोरिटी सेटिंग किंवा प्राधान्यक्रम योग्य देणं ही विचारधारा आपल्याला आहे का ह्याची आपल्याला पहिल्यांदा जाणीव करून घ्यायला हवी. आणि त्याच्याकरता तुम्हाला वृषाली लेले यूट्यूब चॅनलवर जा, तिथली मेडिटेशन ऐका, मन शांत करा आणि खरोखर मी सांगते त्याप्रमाणे कागद घेऊन लिहून काढा. आणि जर तरीही तुम्हाला कुठल्या मेजर डिसिजन करता माझी गरज असेल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा, खाली नंबर दिलेला आहे. प्राधान्यक्रम तुमचा योग्य सेट करून द्यायला आणि तुमच्या स्वप्नपूर्तीकरता तुमची विचारधारा पूरक करून द्यायला मी तुम्हाला नक्की मदत करेन.